मला पाहून गालात हसली, मला पाहून गालात हसली, साली माझ्या जाळ्यात फसली. फुलात फूल एक नंबर गुलाब, फुलात फूल एक नंबर गुलाब, नवरीच्या कलोऱ्यांना झाले जुलाब. गाडीत गाडी एक नंबर आहे हिरो होंडा, गाडीत गाडी एक नंबर आहे हिरो होंडा, सालीने लावला डोक्याला बैलासारखा गोंडा. माडीवर माडी सात तालाची, माडीवर माडी सात तालाची, साली आहे माझी लाख मोलाची. कोडे सोडवायला लागतं डोकं, कोडे सोडवायला लागतं डोकं, मी आहे काडी आणि टिंबटिंब आहे खोकं. पोर आहे दिसायला छान मामाची, पोर आहे दिसायला छान मामाची, साली सोडून एक कलोरी नाही कामाची. भाजीत भाजी एक नंबर आहे पालक, भाजीत भाजी एक नंबर आहे पालक, टिंबटिंब आहे आजपासून माझी मालक. हाताची घातली घडी तोंडावर ठेवलं बोट, हाताची घातली घडी तोंडावर ठेवले बोट, नसेल सुचत नाव तर घ्या दारूचा एक घोट. बायको बसली गाडीवर नजर गेली माडीवर, बायको बसली गाडीवर नजर गेली माडीवर, बहीण आहे बायकोची एक नंबर दिसते साडीवर.
आपण ऐकत आहात मराठी ऊखाणे Sarika Marathi या यूट्यूब चॅनलवर. आपणास व्हिडिओ कसा वाटला हे थोडक्यात मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया पुढील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.